विदर्भात काँग्रेसला धक्का, आमदार राजू पारवे यांचा राजीनामा, शिवसेना शिंदे गटात पारवे दाखल. विदर्भातील काँग्रेसचे आमदार राजू पारवे यांनी आमदारकीचा राजीनामा दिल्यामुळे काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. त्यांनी राजीनामा दिल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत आज प्रवेश केलाय. शिवसेना शिंदे गटात प्रवेश केल्यानंतर राजू पारवे म्हणाले, आपल्या विभागाचा विकास झाला पाहिजे. रामटेक मतदारसंघाचा विकास कसा होईल यासाठी माझं काम असलं पाहिजे. मी आमदारकीचे सात महिने बाकी असताना माझ्या आमदारकीचा राजीनामा दिलाय. पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या नेतृत्वातून काम करण्याची माझी इच्छा आहे. मी सर्व नेत्यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केलाय. राजू पारवे हे नागपूर जिल्ह्यातील उमरेड येथील विधानसभा सदस्य होते. राजू पारवे हे लोकसभा निवडणुकीत शिवसेना शिंदे गटातून लढवणार आहेत. आता जवळपास हे निश्चित झालंय. त्यामुळे उपमुख्यमंत्री devendra फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार सह रामटेकचे खासदार कृपाल तुमाने आणि शिवसेनेचे पूर्व विदर्भ संघटक किरण पांडव हे देखील उपस्थित होते. प्रतिनिधी अनुभव भागवत, मुंबई.